महाभारत या ग्रंथाचं मूळ नाव काय? महर्षी व्यासांनी महाकाव्य रचलं, मात्र ते लिहिणार कोण असा त्यांना प्रश्न पडला. ब्रह्मदेवाने गणरायाचं नाव सुचवलं. गणरायाने अट घातली की ग्रंथ लिहिताना मी थांबणार नाही. मग महर्षी व्यास म्हणाले, हरकत नाही, पण अर्थ समजल्याशिवाय तू एकही ओळ लिहिणार नाहीस. बाप्पाने मान्य केलं. मग गणपतीला अर्थ समजायला वेळ जावा यासाठी महर्षी व्यास काही कूटश्लोक सांगत होते. गणराया त्याचा अर्थ लावेपर्यंत पुढच्या कथेचा विचार करायला त्यांना वेळ मिळू लागला. अशा पद्धतीत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बाप्पाने हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचं मूळ नाव जय असं आहे. जय म्हणजे विजय, अर्थात चांगल्या गोष्टींचा वाईट गोष्टींवर विजय. पुढे हा ग्रंथ महर्षी व्यासांनी त्यांचे शिष्य वैशंपायन ऋषी यांना सांगितला. त्यांनी भारत नावाने हा इतिहास जन्मेजयाला म्हणजेच अर्जुनाच्या पणतूला सांगितला. त्यांच्याकडून तो सौती याने सर्वांपर्यंत महाभारत या नावाने पोहोचवला. महाभारताच्या कथा जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.